रामकृष्ण हरी मंडळी, आषाढ महिन्यात येणाऱ्या संकष्ट चतुर्थीला गजानन चतुर्थी म्हटले जाते. या दिवशी शुभव्रत पाळले जाते. या दिवशी चार शुभयोग तयार होत आहेत. आषाढ महिन्यातील संकष्ट चतुर्थी कधी आहे जाणून घ्या. आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी म्हणजेच संकष्ट चतुर्थी म्हणतात. यालाच गजानन चतुर्थी म्हटले जाते. यावेळी चार शुभयोगामध्ये ही पूजा केली जाणार आहे. हे व्रत गणपती बाप्पाला समर्पित आहे. सकाळच्या वेळेमध्ये गणपतीची पूजा केली जाते. या दिवशी गणपतीचे भक्त उपवास पाळतात. कधी आहे संकष्ट चतुर्थी, चला जाणून घेऊया. पंचांगानुसार जुलै महिन्यातील संकष्ट चतुर्थीचे व्रत सोमवार चौदा जुलै रोजी पहाटे एक वाजता सुरू होईल आणि त्याची समाप्ती त्याच दिवशी म्हणजे चौदा जुलै रोजी रात्री अकरा एकोणसाठ वाजता होईल. अद्यतिथीनुसार संकष्ट चतुर्थीचे व्रत सोमवार चौदा जुलै रोजी पाळले जाणार आहे. चला बघूया आता संकष्ट चतुर्थीचा शुभ मुहूर्त. संकष्ट चतुर्थीला शुभ मुहूर्त आहे चौदा जुलै रोजी ब्रह्ममुहूर्त पहाटे चार वाजून अकरा मिनिटे ते चार वाजून बावन्न मिनिटेपर्यंत, तर अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून एकोणसाठ मिनिटे ते दुपारी बारा वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत राहील. या काळामध्ये पूजा करणे शुभ मानले जाते. सर्वोत्तम मुहूर्त सकाळी साडेपाच म्हणजेच पाच तेहतीस ते सात वाजून सोळा मिनिटापर्यंत असतो, तर शुभ उत्तम मुहूर्त सकाळी नऊ ते पावणे अकरापर्यंत असतो. शुभ योग तयार होणार आहेत. संकष्ट चतुर्थीला चार शुभ योग तयार होत आहेत. या दिवशी सोमवार आहे. आयुष्यमान योग आणि सौभाग्य योग तयार होत आहेत. त्यासोबतच धनिष्ठ आणि शतभिषा नक्षत्र देखील तयार होत आहेत. संकष्ट चतुर्थीला आयुष्यमान योग सकाळपासून सायंकाळी चार वाजून चौदा मिनिटांपर्यंत असेल. त्यानंतर सौभाग्य योग तयार होईल. धनिष्ठा नक्षत्र हे सकाळपासून सहा वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत असते. त्यानंतर शतभिषा नक्षत्र असते. चला आता बघूयात चंद्रोदयाची वेळ. संकष्ट चतुर्थीला चंद्रोदयाची पूजा करण्याची वेळ रात्री नऊ वाजून पंचावन्न मिनिटांनी आहे. यावेळी चंद्राचे दर्शन घेऊन उपवास सोडला जातो. त्यासोबतच चंद्राला जल अर्पण करून त्याची पूजा केली जाते. दुधामध्ये कच्चे दूध, संपूर्ण तांदूळ, पांढरे चंदन आणि पांढरी फुले घालून जल अर्पण करा.
संकष्ट चतुर्थीचे महत्त्व. संकष्ट चतुर्थीला उपवास करून गणपती बाप्पाची पूजा केल्याने भक्ताच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. तसेच सर्व प्रकारचे दोष नाहीसे होतात. नाश करणाऱ्या भगवान गणेशाच्या आशीर्वादाने वाईटाचा नाश होतो आणि जीवनात शुभता वाढते. तसेच व्यक्तीच्या जीवनामध्ये असलेल्या समस्येपासून सुटका होते अशी मान्यता आहे. धन्यवाद. श्री गणेशाय नमः.